नमस्कार मंडळी, मी मनास माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. नवरात्रोत्सव चालू झालेला आहे आणि आपल्या या कुडाळमध्ये केळबाई मंदिर या ठिकाणी नाट्यप्रयोगांची पर्वणी असते या दशावतार नाट्यरसिकांना आणि त्यासाठी आपण आलेलो आहे आपल्या श्रीदेवी केळबाई मंदिर कुडाळ या ठिकाणी आलो आहोत. माझ्यासोबत हे सर्व ज्येष्ठ आहेत. या ठिकाणी गेल्या वर्षीसुद्धा माझी या ठिकाणी ओळख झाली होती, ते आहेत. आता सलग एक दोन दिवस या ठिकाणी मला यायला मिळालं नाही, पण पुढील जो नाट्यप्रयोग असतील त्या ठिकाणी माझा येण्याचा प्रयत्न असणार आहे. आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला यांचा शेखर शेणई प्रस्तुत तो नाट्यप्रयोग आहे. या नाट्यप्रयोगातील ज्या भूमिका आहेत, नवीन कलाकार आहेत, नवीन संच आहे आणि नाट्यप्रयोगसुद्धा नवीन आहे, दोन जुळ्या बहिणींची कथा. तसंच या ठिकाणी नवरात्रोत्सव निमित्त श्रीदेवी केळबाई हिचं दर्शनसुद्धा आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून होणार आहे. निश्चितच आपण हे सगळं काही बघूया या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांच्या साक्षीनं. चला तर पूर्ण नाट्यप्रयोग.
जागृती मंजुळा बोलत शिकविताची वृक्षाचे कारण आलेल्याची सत्ता राहील आमच्या भगवंताच्या.
केळबाई मंदिर या ठिकाणी ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला यांचा नाट्यप्रयोग चालू आहे आणि त्यातीलच एक राजपाट भूमिका करणारे आपल्यासोबत आहेत. त्यांची सुरुवातीला आपण ओळख करून घ्या. नाव तुमचं?
माझं नाव प्रथमेश मसूरकर.
प्रथमेश मसूरकर आपल्यासोबत आहेत. आजचा नाट्यप्रयोग चालू आहे ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला यांचा. नाट्यप्रयोगाचं नाव काय?
नाट्यप्रयोगाचं नाव दोन बहिणींची कथा.
दोन बहिणींची कथा हा नाट्यप्रयोग आहे आणि ह्या नाट्यप्रयोगातील तुमची आजची जी भूमिका आहे ती साधारणतः काय?
माझा राजा आहे सुबाहू, अवंती नगरीचा राजा सुबाहू.
तो साधारण कसा आहे, त्याचा स्वभाव वैशिष्ट्य आणि साधारणतः त्याचे प्रवेश जे आहेत म्हणजे कशा रीतीने त्याचा ती भूमिका आहे?
राजा अवंती नगरीचा राजा आहे तो सुबाहू, म्हणजे राज पात्र म्हणून त्याची निवड झालेली आहे आणि तो राजाचं म्हणजे जनतेचं संरक्षण करतो आहे. तेवढ्यात ब्राह्मण त्याच्याकडे रक्षणासाठी येतो आहे, म्हणजे ब्राह्मणांचे हाल दानव करतायत, ते रक्षणासाठी राजापर्यंत येत आहेत ते.
हे झालं आजच्या दशावतार नाट्यप्रयोगापुरती मर्यादित. दशावतार क्षेत्रामध्ये साधारणतः तुमची कारकीर्द काय आहे? किती वर्ष या दशावतार क्षेत्रामध्ये तुम्ही भूमिका करताय?
1-2 वर्षापासून राजाची भूमिका करतो आहे मी.
त्या अगोदर?
त्याच्या अगोदर नाही, म्हणजे बघायचो मोठमोठ्या कंपन्यांचे नाट्यप्रयोग. 2 वर्षापासून मी राजाची भूमिका करतो.
आणि याच कंपनीत?
या कंपनीत मी गेल्या वर्षीपासून आहे, म्हणजे गेल्या वर्षी एप्रिलपासून मी या कंपनीत चालू झालो. यावर्षी याच कंपनीमध्ये आहे.
त्याच्या अगोदर इतर कुठे दशावतारमध्ये भूमिका वगैरे केल्या?
तर म्हणजे मी पाटाच्या कंपनीमध्ये होतो गेल्या वर्षी, म्हणजे नवीनच कंपनी होती, मी कामाचं ॲडजस्टमेंट करून त्या कंपनीत होतो.
आणि ही जी दशावताराची आवड आहे, 2 वर्ष तुम्ही प्रत्यक्ष रंगमंचावर भूमिका सादर करताय, पण त्यापूर्वी आवड जी असते ती कशा रीतीने सुरुवातीला होती काय?
आवड म्हणजे चेंदवण गाव म्हटल्यानंतर दशावताराची पूर्ण सुरुवातच तिथूनच. चेंदवण, नेरूळ, वालावल ही दशावताराची सुरुवात तिथून आहे. त्यामुळे दशावतार आम्हाला असं नवीन नाविन्य असं काय नाही, त्यामुळे पहिल्यापासून शाळेत असल्यापासून दशावताराची आवड, आणि शाळेत असल्यापासूनच बारीक सारीक असे दशावतारी नाट्यप्रयोग आम्ही करायचो, त्यामुळे हे कला जरा आम्हाला हे झाले भावले.
मातीत म्हणजे चेंदवण, वालावल, नेरूर ह्या ज्या पट्ट्यातील जे युवक आहेत किंवा प्रत्येकजण नसानसात दशावतार भिनलेला आहे आणि ती कुठेतरी जो तो फायदा या ठिकाणी आला आहे आणि या कंपनीमध्ये तुम्हाला राजपार्ट ही भूमिका करायला मिळते. खूप खूप धन्यवाद या ठिकाणी आल्यानंतर आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी. 2 वर्ष या रंगमंचावर तुम्ही सादरीकरण करता, या अगोदर विविध शालेय स्तरावर किंवा अशा ठिकाणी तुम्ही काम केलं आहे. निश्चितच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत माझा सिंधुदुर्ग मीनाथ यूट्यूब चॅनलकडून.
धन्यवाद, आपले पण आभार.
तसंच या ठिकाणी ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला या नाट्यमंडळातील एक समोर आपण पाहतोय दशावतारी भूमिका करणारे कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांची आपण ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव चंद्रशेखर जगन्नाथ तोरसकर.
दशावतारात आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला या नाट्यमंडळातील आजचा जो नाट्यप्रयोग त्याचं नाव?
आजच्या नाटकाचं नाव आहे भक्ती महिमा, अर्थात जुळ्या बहिणींची कथा.
आणि हा जो नाट्यप्रयोग आहे, या नाट्यप्रयोगात तुमची भूमिका साधारणतः काय आहे?
माझी भूमिका म्हणजे मी जरी खलनायक असलो तरी पृथ्वीतलावरचा एक राजकर्ता आहे. सुडाने पेटल्यामुळे खलनायक झालो आहे.
साधारणतः तो कसा आहे, त्याचं स्वभाव वैशिष्ट्य काय आहे?
म्हणजे जे लहानपणी मला जन्माला ज्यावेळी माझ्या मातापित्याने घातलं ते एक राजकर्ते होते, पण काकांनी आपल्या स्वार्थासाठी ते राज्य बळकावण्यासाठी माझ्या बापाला आणि माझ्या मातेला दोघांनाही ठार मारलं आणि त्यामुळे मी सुडाने पेटून उठलो आणि या पृथ्वीतलावर सार्वभौमत्व राज्य सिद्ध करण्यासाठी मी माझे प्रयत्न चालू आहेत.
साधारणतः हा नाट्यप्रयोगाविषयी झाला. आजच्या दशावतार क्षेत्रामधील तुमची कारकीर्द साधारणतः काय?
दशावतार क्षेत्रामध्ये जवळजवळ नाही म्हटलं तरी 15-16 वर्षे आहेत. मी प्रथमतः याच्यात तळवणेकर एस कुमार दशावतार नाट्यमंडळ आरोंदा, त्याच्याचबरोबर आजगावकर दशावतार नाट्यमंडळ आजगाव, आरोलकर दशावतार नाट्यमंडळ आरवली आणि मामा मोचेमाडकर मोचेमाड या कंपनीमध्ये काम केलं आहे. आणि आत्ता कार्यरत आहे तो फक्त ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्लामध्ये.
या मंडळामध्ये किती वर्ष?
या मंडळामध्ये मला जवळजवळ 8 वर्षे पूर्ण झाले आहेत.
8 वर्ष या ठिकाणी काम करतायत. आजपर्यंत साधारणतः कोणकोणत्या भूमिका तुम्ही वटवलेल्या आहेत?
आजपर्यंत म्हणजे माझा महत्त्वाचा मुद्दा आहे तो माझा व्हिलनची भूमिका म्हणजे खलनायकाची, आणि त्याचबरोबर मी अष्टपैलू म्हणून काम करतो. समजा एखादी म्हातारी असेल किंवा एक ब्रह्मराक्षस असेल, शंकर तर माझं एक कॉमन काम आहे आणि त्याच्याचबरोबर काय भटजी आणखी काय असेल तर मी करू शकतो.
म्हणजे विविध भूमिका दशावतार कलाकार म्हटल्यानंतर अष्टपैलू कलाकार म्हणून त्याला संबोधलं जातं, कारण कोणत्याही भूमिका असो त्या रंगमंचावर सादर करण्याची ताकद, एक क्षमता या दशावतार कलाकारांमध्ये असते आणि तेच उदाहरण या ठिकाणी आपल्याला यांच्याकडून पाहायला मिळते. निश्चितच तुम्हाला या माझा सिंधुदुर्ग मीनाथ फारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
म्हणजे तुझ्या वीराची लक्षणं दिसत नाहीये. वीराची लक्षणं दिसायला समोर वीर
असायला हवा. या वीरांगना.
वीरांगना.
आणि म्हणून तू दिलं.
अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवूनी जाती. दोन दिसाती रंगत संगत, दोन दिसाती रंगत संगत, दोन दिसाती माझी पाखरे. फुलून येता फुल बोलले, मी मरणावर हृदय कोलले. फुलून येता फुल बोलले, मी मरणावर हृदय कोलले. नव्हते नंतर तरी निरंतर, नव्हते नंतर तरी निरंतर, रंजित झाली माती ही पाखरे.
एकाच गोष्टीसाठी.
गोष्टीसाठी.
हा, मरणाच्या भीतीने मरे, पण यावेळी तू जातीवंत नागाच्या शक्तीवर पाय ठेवला आहे. लक्षात ठेव, हा साप कधी डास करेल तुला समजणार समजणार नाही.
अरे चालेल, तुझ्यासारखे नाग मी पुष्कळ पाहिलेले आहेत. तुझ्यासारख्याची सवय कशी आहे माहिती आहे?
काय ते?
वसंत हा.
ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर तुम्ही आहात, त्याच ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर आम्ही देखील.
तसंच या ठिकाणी या ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला या नाट्यमंडळातील स्त्री अभिनय कलाकार आपल्यासोबत आहेत. नाव तुमचं?
माझं नाव सर्वेश तोरसकर.
आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे, या प्रयोगाचं नाव आहे जुळ्या बहिणींची कथा. यात तुमची भूमिका काय आहे?
मी लहान मुलं बहीण मालिनी.
आणि ती साधारणतः मालिनी कशी आहे, तिचं स्वभाव वैशिष्ट्य काय आहे साधारण?
मालिनी म्हणजे ताईला सपोर्ट करण्यासाठी, म्हणजे तिचं लग्न वगैरे जातं, तिच्या पाठीशी म्हणून एक लहान बहीण मी आहे.
आणि हा झाला आजच्या नाट्यप्रयोगापुरती. ह्यापूर्वी साधारणतः दशावताराची कारकीर्द साधारणतः तुमची कशी आहे?
म्हणजे हालीच मी 2 वर्ष आली कंपनीमध्ये ठरलो आहे, नाही तर काय अशीच कोणी बोलवलं तर जायचो.
पण दशावताराची आवड, स्त्री अभिनय कला किंवा अन्य कोणत्या भूमिका साधारणतः साकारलेल्या आहेत?
मी लहानपणीपासून मला नृत्याची आवड आहे. मी शाळेमध्ये असताना नृत्य कलाकार म्हणजे नंबर मिळवला आहे, लावणी सम्राट पण आहे आणि लावणी शो पण करतो आहे. RPD कॉलेजमध्ये पण मी लावणी गाजवली आणि तिथेच मी जॉबला आहे आता सध्या.
म्हणजे स्त्री ज्या भूमिका आहेत त्या साकारण्याचा प्रयत्न आहे. ह्याच्या अगोदर 2 वर्षापूर्वी अशा कोणत्या दशावतार नाट्यमंडळामध्ये काम केलेलं आहे?
म्हणजे बऱ्याच झालं. रामनवमीला दादा राणे कोनसकर आणि उदय राणे कोनसकर यांच्यासोबत मी काम केलं होतं. तीक्ष्ण नाटकं वगैरे बरीच केली. माझ्याकडे गाडी वगैरे काही नाही, पण शब्दाला मान देऊन मी जायचो तिथे.
म्हणजे दशावतार कला आणि वरिष्ठांचे जे शब्द आहेत किंवा जे कलाकार आहेत ज्यांनी मोठमोठे कलाकार आमंत्रित करा त्या ठिकाणी जाण्यासाठी सिद्ध व्हायचात. निश्चितच ह्या जो स्त्री अभिनय कलाकार आहेत, स्त्री अभिनय जे आता या दशावतार क्षेत्रामध्ये उत्कृष्ट अशा रीतीने सादरीकरण करतात, त्यातील गुरुस्थानी असणाऱ्या स्त्री अभिनय कलाकार कोण असतील?
माझे तांडेल काका, सुधीर तांडेल काका हे आहेत. यांना मी सगळं विचारतो आणि जशी भूमिका साकारतो त्यांच्या पद्धतीने मी हे करतो.
म्हणजे प्रयत्न दशावतार कलाकार, स्त्री अभिनय कलाकार सुधीर तांडेल यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन अशा स्वरूपाच्या भूमिका साकारण्याचा प्रयत्न याचा असतो. निश्चितच माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. भविष्यात अजून चांगल्या भूमिका करू आणि अजून मोठमोठ्या कंपनीमध्ये संधी किंवा दशावतार कला सादर करण्याची संधी मिळो.
ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला शेनई प्रस्तुत या ठिकाणी नाट्यप्रयोग चालू आहे आणि यातील आजचा जो नाट्यप्रयोग केळबाई मंदिरामध्ये चालू आहे, दोन जुळ्या बहिणींची कथा अर्थात महिमा जो आहे तो या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न आहे. त्यातील दोन जुळ्या बहिणी आपल्यासोबत आहेत. आत्ता मगाशी आपण त्यांच्याशी चर्चा केली. तसंच ही जी जुळी बहीण आहे त्याची आपण ओळख करून घेऊया. नाव तुमचं?
नाव माझं कौस्तुभ वेंगुर्लेकर.
आजच्या नाट्यप्रयोगामध्ये मालिनीची भूमिका ते साकारत आहेत आणि तुमची भूमिका काय आहे?
माझी भूमिका शालिनीची या भूमिकेत मी साकारत आहे. ही भूमिका मी साकारत आहे.
साधारणतः ही शालिनी कशी आहे?
ती शालिनी च्या पुढचा प्रवेश स्वयंवर पद्धतीने असा आहे आणि मालिनीचा प्रवेश आहे तो माझ्याबरोबरच आहे, पण तिचा स्वयंवर नसेल.
पण ही जी शालिनी आहे तिची स्वभाव वैशिष्ट्य किंवा राजांशी कशा रीतीने ते सादरीकरण आहे, साधारणतः स्वभाव कसा आहे?
स्वभाव साधाच आहे, रागीट असा नाही. माझा स्वभाव जरा रागीट आहे.
आणि त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. तसंच हे झालं आजच्या नाट्यप्रयोगापुरती. ह्याच्या अगोदर कोणकोणत्या दशावतार नाट्यमंडळामध्ये काम केलं आणि ह्या कंपनीत साधारणतः किती वर्ष झाले?
या कंपनीमध्ये मी या वर्षीच आहे. याच्या आधी केशव खांबल प्रस्तुत सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ दोडामार्ग या भूमी इथे पण होतो. त्याच्यानंतर माऊली दशावतार पाठ, त्यानंतर ओंकार दशावतार पाठ.
म्हणजे अशा दशावतार कंपन्या. गाव कोणतं?
गाव माझं कोचरा.
हां, कोचऱ्या गावातील आहे. साधारणतः हा जो प्रवास आहे दशावतार क्षेत्रामध्ये जी एंट्री झाली ह्या कंपनींमध्ये झाली, पण त्या अगोदरची आवड कशा रीतीने होती? कारण शालेय स्तरावर त्यांची होती, तुमची कशा रीतीने आवड होती सुरुवातीला?
आवड दशावतार आवड. हो.
आणि गुरुस्थानी कोण मानताय स्त्री अभिनय कलाकारामध्ये?
गुरु यश दळवी.
यश दळवी सध्या जे आपण गाजलेले अशा स्वरूपाचं दशावतार चित्रपटामध्ये सुद्धा ज्यांनी काम केलं त्यांना गुरुस्थानी समजून या ठिकाणी भूमिका सादर करतात. निश्चितच भविष्यातील जो दशावतार कला तुम्ही सादर करणार त्याला माझा सिंधुदुर्ग मीना यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
हो, thank you.
Omkar Dashavatar नाट्यमंडळ वेंगुर्ला या दशावतार नाट्यमंडळातील एक दशावतार कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांची आपण ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
नागेश एकनाथ तांडेल.
नागेश तांडेल आपल्यासोबत आहेत. आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे दोन जुळ्या बहिणींची कथा, ह्या नाट्यप्रयोगातील तुमची भूमिका काय आहे?
मी खलनायक आहे. पाताळा विकलासूर माझं नाव.
साधारणतः तो खलनायक कसा आहे, कशा रीतीने तो थैमान वाजवतोय?
म्हणजे खलनायक कसं होतं, त्याच्या देवतांचा अपमान झालेला असतो म्हणून तो देवतेची भक्ती करतो आणि देवतेला प्रसन्न करून तो एक वस्तू घेतो, म्हणजे खडगा घेतो आणि त्याला मग अजिंक्य आणि अमर मरण असतं. ज्यावेळी देवी निर्माण करील विराट स्वरूपी अशी व्यक्ती, त्याच्याकडून आमचा मृत्यू असतो त्याचा.
हे झालं आजच्या दशावतार नाट्यप्रयोगापुरती. ह्या अगोदर साधारणतः दशावतार कारकीर्द तुमची कशी आहे साधारणतः?
आम्ही आधी मेन शिकलेले नाही आहोत, आम्हाला वाचन विचन काय आमचं नाही, पण आम्ही बघून बघून दशावतार मी शिकलो आहे.
साधारणतः किती वर्ष या दशावतार?
मला 35 वर्षे झाले.
हा दशावतार सादर करताय तुम्ही, म्हणताय बघून म्हणजे हे करताय, मग ह्या ज्या तुमच्या मागील ज्या पिढ्यातील दशावतार कलाकार आहेत त्यातील गुरुस्थानी किंवा ज्यांचं बघून शिकण्याचा प्रयत्न केला अशा कोण कलाकारांची,
हां, मी शिकलो आहे. मी जास्त करून भास्कर वैद्याचाच हे करून जरा जास्त वेळा करतो आहे.
म्हणजे त्यांच्या भूमिका बघून?
वाचन मला काही जमत नाही, कारण मला कंपनी पुष्कळ आले बोलवायला, पण आपलं अभ्यास नसल्याकारणाने मी जात नाही.
बरोबर.
एक तर मी नोकरी करतो आहे इथे कुडाळला, जॉब आहे. मला मामा आले होते, आजगावकर आले होते, नितीन आशेकर आले होते बोलवायला, पण मी सर्वांना सांगितले की आपल्याला ते शक्य होणार नाही, तेव्हा रिक्वेस्ट तुम्ही करू नका.
ओके, म्हणजे दशावतार म्हणजे एक दशावतार कला आवड म्हणून
कधीतरी आवड म्हणून मी करतो. माझ्या वडिलांची इच्छा होती की आपला मुलगा दशावतार करावा, अशी त्याची इच्छा होती, ती मी परिपूर्ण केली,
म्हणजे आज कुठे त्यांनी जे स्वप्न मनाशी धरलं होतं ते कुठेतरी पूर्ण केलं.
ते मी पूर्ण केलं.
आज दशावतार कला ते पाहत आहेत, म्हणजे त्यांच्याकडून तुमच्या पाठीवरती थाप आहे ती तुम्हाला कुठेतरी प्रेरणादायी ठरते. निश्चितच हा जो दशावतार कलाकार आहे तो अशा चांगल्या आशीर्वादासाठी तडपलेला असतो आणि ती कुठेतरी या ठिकाणी पूर्तता करताना आपल्याला बघायला मिळते. निश्चितच तुम्हाला या भावी वाटचालीसाठी माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
सोबत ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला या नाट्यमंडळातील एक दशावतार कलाकार आहेत, त्यांची आपण ओळख करून घ्या. नाव तुमचं?
माझं नाव काशीनाथ शांताराम करमळकर, राहणार कोलगाव, सावंतवाडी.
करमळकर आपल्यासोबत आहेत. आज या ठिकाणी नाट्यप्रयोग चालू आहे, त्यातील तुमची भूमिका साधारणतः?
माझी एक पार्वतीचं नवदुर्गेचं 9 अवतार, त्याच्यापैकी एक अवतार यावेळी मी तिकडे हे धारण केलेलं आहे. आणि ह्या त्याच्याकडलं खडगं, त्याच्याकडचं खडगं काढून मी घेतो सुंदर स्वरूपी पाठवून, आणि त्याच्याकडचं खडगं काढून मी नंतर त्याचा वध करतो.
अशा स्वरूपाची आजची भूमिका आहे. दशावतार क्षेत्रामध्ये आजचा हा नाट्यप्रयोग झाला, ह्या अगोदर दशावतार कारकीर्द साधारणतः तुमची कशी आहे?
कारकिर्दी म्हणजे आता माझ्याला पहिला सुरुवातीत मी आजगावकर कंपनीत होतो. आजगावकर कंपनीत माझी 14 वर्ष पूर्ण झाली. त्याच्यानंतर मी खानोलकर कंपनीमध्ये होतो. खानोलकर कंपनीमध्ये 3 वर्ष काढली. त्याच्यानंतर मी खानोलकरकडून चनवणकर कंपनीत गेलो. चनवणकर कंपनीमधून आता मी या ओंकार दशावतार, माझं स्वतःचं दशावतार आहे, श्री गजानन पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ कोलगाव माझं दशावतार आहे, ते चालवतो मी. आणि ओंकार दशावतारमध्ये म्हणजे त्यांची आणि आमची मिळून आम्ही नाटकं करतो आहे. असं आमचं.
म्हणजे हे दशावतार जे नाट्यमंडळ आहे ते सुद्धा तुम्ही चालवताय कोलगावमधील आणि ह्या भूमिका आहेत. हे दशावतार क्षेत्रातील अन्य स्त्री अभिनय कलाकार झाला तर अन्य कोणकोणत्या भूमिका तुम्ही साधारणतः?
साधारण माझं स्त्रीपात्र मेन आहे. बाकी कुठची कला मी म्हणजे कुठचाही पात्र असू दे तो पात्र मी सादर करतो. कुठचाही पात्र असू दे, दशावतारमधलं एक पात्र बघ कॉमेडी असू दे, काय असू दे, पण स्त्रीपात्र माझा मेन आहे.
स्त्री अभिनय कलाकार तुम्ही ह्याच्यात साधारणतः स्त्री ज्या भूमिका करणाऱ्या आज ह्या अगोदरच्या ज्या काही कलाकार आहेत त्यातील गुरुस्थानी किंवा ज्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न केला असं कोणाचं नाव घ्याल?
हां, घेतलं यशवंत तेंडुलकर. त्यांच्याकडे मी चनवणकर कंपनीमध्ये पहिलाच सुरुवातीला रंग फासला त्या चनवणकर कंपनीमध्ये. आणि सुधीर कळिंगण याने मला म्हणजे मला कसा मेकअप करायचा ते मला यायचं नाही, म्हणून मला सुधीर कळिंगण स्वतः यशवंताने सांगितलं आहे. आणि हे वलावलेला ज्यावेळा त्याचा कार्यक्रम असतो त्यावेळी मला त्याने सुधीर कळिंगणने मला रंग फासला.
म्हणजे हे दिग्गज कलाकार यांचा हात तुमच्या पाठीशी आहे आणि ते कुठेतरी या ठिकाणी तुम्ही दशावतार क्षेत्रामध्ये चालवत आहेत. निश्चितच तुम्हाला माझा सिंधुदुर्ग मीनात्वार यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
त्या ठिकाणी दशावतार नाट्यप्रयोग जो चालू आहे ओंकार दशावतार नाट्यमंडळ यांचा आणि त्याच नाट्यमंडळाचे सर्वे सर्व आपल्यासोबत आहेत शेनई काका. त्यांची आपण ओळख करून घेणारच आहोत आणि त्यांच्याकडून आजच्या नाट्यप्रयोगातील भूमिका कोणत्या आहेत त्यासुद्धा आपण जाणून घेणार आहोत आणि दशावतारातील साधारणतः त्यांची कारकीर्द आहे तीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी शेखर शेणई, ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला. हे मंडळ स्थापन करून आज 35 वर्ष झाली. सिंधुदुर्ग, महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कोल्हापूर वगैरे आणि गोव्यात आमचे जास्ती प्रयोग चालतात. आणि आम्ही नवीन नवीन कलाकार आम्ही निर्माण करून ते कलाकार इतर नवीन मोठमोठ्या कंपनीत जातात. हे आमचं भाग्य समजायला पाहिजे, कारण आम्ही तयार केलेले कलाकार मोठमोठ्या कंपनीत आज नावलौकिक प्राप्त झालेले आहेत. हे आमचं यश आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचप्रमाणे आज हे नाट्यप्रयोग आहे तो भक्तिमहिमा, आणि या भक्तिमहिमा नाट्यप्रयोगात आज मी ब्राह्मणाची पहिली प्रथम भूमिका केली आणि ब्राह्मणाची भूमिका संपून आता मी कॉमेडी नवऱ्याची भूमिका करणार आहे.
ह्या दोन भूमिका तुम्ही साधारण आजच्या नाट्यप्रयोगापुरती झालं. साधारणतः दशावतार क्षेत्रातील 35 वर्ष तुमची कारकीर्द आहे. ह्या कारकिर्दीत साधारणतः कोणकोणत्या भूमिका तुम्ही केलेल्या आहेत?
या कारकिर्दी मी व्हिलन केलेला आहे, सात्विक राजा केलेला आहे, शंकर, इंद्र, ब्रह्मदेव आणि कॉमेडी, कुठलीही भूमिका कॉमेडी असली तरी कॉमेडी स्त्रीपाठसुद्धा मी करतो. अर्थात मडवळीन, डोंबारीन, हे आपली डोंबीन ह्या भूमिका मी करतो.
म्हणजे दशावतार कलाकार मी मगापासून सांगतोय, दशावतार कलाकार हा कुठेच कमी पडत नाही. कोणत्या भूमिका असो तो रंगमंचावर गेल्यानंतर त्या भूमिका अप्रतिम अशा सादर करत असतो आणि ते कुठेतरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. स्त्री अभिनय कलासुद्धा यांच्याकडे अवगत आहे, त्यासुद्धा भूमिका सादर करत आहेत. साधारणतः यंदा काय नियोजन आहे? नवीन कलाकार कशा?
नवीन कलाकार आता माझ्याकडे यंदा 2-4 कलाकार नवीन आहेत. नवीनच कलाकार माझ्याकडे यंदा 4 आहेत आणि त्यांना व्यवस्थित मी त्या हे करून ट्रेन करून व्यवस्थित त्यांना शिकवून त्यांना मी चांगले कलाकार घडविणार अशी माझी जिद्द आहे आणि त्याप्रमाणे मी त्या माझा प्रयत्न चालू आहेत. आता शिक्षण घेणं त्यांच्यावर अवलंबून आहे.
आजपर्यंत बरोबर, आजपर्यंत ज्या काही तुमची भूमिका आहे, जी नवीन कलाकार कोणी येऊ त्याला कुठेतरी रंगमंच किंवा स्टेज निर्माण करून देणं आणि ते या ठिकाणी पुरवत असतात शेखर शेणे काका आणि एक चांगलं काम या ठिकाणी दशावतार क्षेत्रासाठी करत आहेत. निश्चितच तुम्हाला या माझा सिंधुदुर्ग मीना अथवा यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत आणि भावी वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.
तसं ओंकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला या नाट्यमंडळातील नारदाची भूमिका करणारे आपल्यासोबत आहेत, त्यांची आपण ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
माझं नाव राजेश नंदकिशोर मांजरेकर.
राजेश मांजरेकर आपल्यासोबत आहेत. दशावतार म्हणजे आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्यातील नारद भूमिका आहे. साधारणतः हा नारद कशा रीतीने साकारताय, कोणता असुर या ठिकाणी मातलेला आहे आणि त्याचं कशा रीतीने हरण करण्याचा प्रयत्न आहे?
या नाटकामध्ये मी नारद ही भूमिका साकारतो आहे, पण ह्या नाटकामध्ये विकलासूर नावाचा एक राक्षस आहे, तो मातला आहे, त्याचं मरण आहे. त्याच्याकडे जो अस्त्र आहे त्याच्याशी त्याचं मरण आहे आणि ते अस्त्र त्याच्यापासून दूर करायचं आहे मला ते, आणि हस्त खेळतं म्हणून.
त्याला एक खेळवत नाचवत त्याचा अंत या ठिकाणी करायचा आहे. दशावतार आजचा नाट्यप्रयोगापुरती आहे झालं. दशावतारातील साधारणतः कारकीर्द काय आहे तुमची?
मी ह्या दशावतारमध्ये 2 वर्ष झाली मला. असं म्हणजे बघून बघूनच शिकतो आहे मी. असं म्हणजे मी अभ्यासू नाही आहे, जे बघून बघून या म्हणजे योगेश कोंडुरकर तसंच नारद चारुदत्त चारू मांजरेकर यांचं नारद बघतो आहे आणि शिकतो आहे पुढे पुढे.
म्हणजे एक छोटासा प्रयत्न आहे. ह्या कंपनीमध्ये साधारणतः कसं वाटतं काम केल्यानंतर, शिकण्यासाठी कशा रीतीने आहे?
छान आहे कंपनी, सर्व कलाकार छान आहे, सर्व कलाकार सांभाळून घेत आहेत, आम्हाला सहकार्य करतात सर्व कलाकार. सर्वांबरोबर हस्तखेळतं राहायला पाहिजे सर्वांबरोबर, म्हणजे कलाकार छान आहेत सर्व.
म्हणजे ही दशावतारातील 2 वर्ष, ह्या अगोदर कुठे शालेय स्तरावर दशावतार भूमिका वगैरे केल्या आहेत?
शालेय स्तरावर मी जास्त करून केलं आहे, पण दशावतार असं नाही, म्हणजे काहीतरी अशी भिकाऱ्याची कामं असं असं म्हणजे करायचं. पण याच्या आधी मी 2 वर्षात लेडीज केलं आहे काम. लेडीज एक पहिला लेडीजच करत होतो, ते काय एक दोन कारणामुळे माझं लेडीज मी बाजूला ठेवलं आहे, नारद चालू केलं.
ओके, म्हणजे अशा रीतीने आपल्याला पाहायला मिळतं स्त्री अभिनयसुद्धा यांनी साकारलेला आहे आणि दशावतारातील नारदसुद्धा या ठिकाणी साकारत आहे. योगेश कोंडुरकर किंवा मांजरेकर यांचा कुठेतरी अभ्यास, त्यांचा जो मार्गदर्शन आहे त्यांच्याकडून घेऊन या ठिकाणी नारदाची भूमिका साकारत आहे. निश्चितच तुम्हाला माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
Thank you, thank you.